Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. ऐंशी टक्के लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील नेत्यांविरुद्ध सिंहसेना संघटना चांगलीच आक्रमक झाली आहे. विट्यात सुरू असणाऱ्या अवैध धंद्यांच्या प्रश्नावरून सिंहसेना संघटनेने नेत्यांवर हल्लाबोल केलाय. विट्यात सुरू असणारे अवैध धंदे नेत्यांना दिसत नाहीत का, असा सवाल करत सिंहसेना पक्षप्रमुख शिव शिंदे यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. तर दुसरीकडे महिला राज्यप्रमुख पुष्पाताई बोबडे यांनी देखील संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत.
नमस्कार. आज सिंहसेनेच्या मुख्य कार्यालयामध्ये पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं, आपल्या विटा शहरामध्ये आणि आपल्या तालुक्यामध्ये अवैध धंद्यांचे किंवा अंमली पदार्थाचे एवढ्या मोठ्या प्रमाणात उद्योग चालू आहेत किंवा विक्री चालू आहे की ह्या सगळ्यांच्याकडं पोलीस प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही. गेले चार ते पाच महिने झाले प्रत्येक नागरिकांच्यातून आम्हाला फोन येतात की बाबा अशा अशा पद्धतीनं विटा शहरामध्ये इंजेक्शनचे नवीनच एक नशा चालू झाले, टॅबलेटच्या गोळ्या मिळायला लागलेत, विट्यामध्ये गुटखा आहे, गांजा, ज्या पद्धतीनं आपण शेजारच्या माणसाला तंबाखू मागावी त्या पद्धतीने विटा शहरामध्ये गांजा मिळायला लागलाय. बरं, हे असताना आता मला गेल्या दीड आठवड्याच्या कानावरती एक विषय येतो की पुन्हा एकदा विटा शहरामध्ये वेश्या व्यवसाय चालू झालाय. एवढे सगळ्या जर गोष्टी किंवा एवढे सगळे अवैध धंदे किंवा एवढे सगळे जर अंमली पदार्थ हे विटा शहरामध्ये जर होत असतील तर विटा शहरामधले किंवा आमच्या तालुक्यामधलं पोलीस प्रशासन करतंय काय, हा विटेकरांचा त्यांना प्रश्न आहे. आज विट्यामध्ये व आपल्या तालुक्यामध्ये एवढ्या भयंकर पद्धतीने या सगळ्या गोष्टींची विक्री चालू झाली की आमचे विटा पोलीस प्रशासन करतंय काय, का विटा पोलीस प्रशासन फक्त हप्ता गोळा करण्यात मग्न आहे?
त्यांनी ती नोकरी फक्त हप्ता गोळा करण्यासाठी विटा शहरात करायला लागलेत का? कुठलाही नागरिक आपल्या तालुक्यातल्या अधिकाऱ्यांच्या वरती किंवा पोलीस प्रशासनावरती विश्वास ठेवून असतो. आज जर हे सगळे धंदे जर होत असतील आणि पोलीस प्रशासनाचं जर लक्ष नसते नसेल आणि ती लोक जर हप्ता, मी सरळ सांगतोय, हप्ता गोळा करण्यात जर मग्न असतील तर या नागरिकांची सुरक्षा कोण करणार आणि कुणाच्या हातामध्ये? आणि मला सांगायचं आहे की ह्या विटा शहरामध्ये अनेक मंडळी बाहेर येऊन इथं राहिलेले आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातले आहेत, अधिकारी आहेत, वेगवेगळ्या वर्गात काम करणारे आहेत, शासकीय वर्गात काम करणारे आहेत, शिक्षण वर्गात काम करणारे लोक आहेत. आज हे विटा सुसंस्कृत आणि सुशिक्षित विटा आहे आणि ह्यामध्ये जर असले विटा शहरामध्ये जर हे चाललं असेल तर माझा त्या पोलीस प्रशासनाला प्रश्न आहे की बाबा तुम्ही करताय काय? तुमच्यावरती विश्वास या नागरिकांनी ठेवायचा का? आणि जर ठेवायचा नसेल तर तुम्ही तसं सांगा, नागरिक आपल्या पद्धतीने त्यांची विल्हेवाट लावायला तयार आहेत. आज तुमचंही कुटुंब, जे जे अधिकारी प्रशासनामध्ये असतील, इतर प्रशासनामध्ये असतील, त्यांचंही कुटुंब या विटा शहरामध्ये राहतंय, त्यांचीही मुलं या विटा शहरामध्ये शिक्षण घेतात. त्यांनी विसरू नये की बाबा आपण जर हप्ता गोळा करण्यात मग्न असेल तर आपले कुटुंब, त्यांची पत्नी, त्यांची मुलं, त्यांची मुलं हे इथं राहत आहेत. आणि तुम्ही जर फक्त हप्ता घेण्यापुरता जर पोलीस प्रशासनाचा वापर करत असाल तर सिंहसेना कधीही खपवून घेणार नाही. आणि त्यातून मला या तालुक्यातील, या विटा शहरातील दोन्ही नेत्यांना प्रश्न करायचा आहे. वैभव पाटील हे विट्याचे नगराध्यक्ष राहिलेत. तुम्ही हे विटा शहर या देशामध्ये स्वच्छतामध्ये प्रथम क्रमांकावरती आलेला आहे. तुम्ही नागरिकांना किंवा त्या लोकांना मत घेण्यापुरताच पकडताय का? त्या नागरिकांची जबाबदारी तुमची नाही का? आज या विटा शहरामध्ये जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर अवैध धंदे होत असतील तर आमच्या तालुक्यातले नेते मंडळी करतायत काय? या दोन्ही नेत्यांना माझा प्रश्न आहे आणि माझा प्रश्न सुहास बाबरांना देखील आहे. तुम्ही या जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष राहिलाय. आज जर तुम्ही ज्या गावामध्ये राहताय त्या गावामध्ये जर असे उद्योग चालू असतील तर आमचे दोन्ही नेते करतात काय? मतदानापुरते तुम्ही नागरिकांना पकडताय का? त्यांची जबाबदारी नाही का तुमच्यावरती?
मला हा प्रश्न करायचा त्यांनाही आणि मला पोलीस प्रशासनाला सांगायचं आहे, आज तारीख चौदा, जर या आठ दिवसाच्या आत या सगळ्या लोकांच्या वरती कारवाई झाली नाही तर मी बावीस तारखेला पोलीस स्टेशनच्या बाहेर ठिय्या घालून बसणार आणि या सगळ्या लोकांच्या वरती मला कारवाई होणे अपेक्षित आहे. जर या लोकांच्या वरती कारवाई जर झाली नाही, या लोकांची चौकशी केली सोडण्यात आलं तर सिंहसेना कदापि गप्प बसणार नाही. आणि या दोन्ही नेत्यांनाही पुन्हा मला सांगायचं आहे की या प्रकरणाकडे लक्ष घाला. विटा शहर बर्बाद होत चाललंय नशामध्ये. आज आमचे एवढे पत्रकार बातम्या लावते, त्याच्यावरती काही नाही. दहा दिवसापूर्वी एका चॅनेलला बातमी लागली या सगळ्या गोष्टीवरती, काही आवाज नाही, कुठे कारवाई नाही, चाललंय काय नक्की? आणि विटा शहरामध्ये तासगाव रोडला एका ठिकाणी वेश्या व्यवसाय चालू आहे, कराड रोडला दोन ठिकाणी वेश्या व्यवसाय चालू आहे आणि मायणी रोडला दोन ठिकाणी वेश्या व्यवसाय चालू आहे. ह्या जर लॉजवरती हे जे कोण वेश्या व्यवसाय चालवतात त्यांच्यावरती जर कारवाई झाली नाही तर मी माझ्या पद्धतीनं रस्त्यावरती उतरीन, एवढं मला प्रशासनाला सांगायचं आहे. आणि एवढंच सांगतो की आठ दिवसाच्या आतमध्ये तुम्ही या सर्व लोकांच्यावरती खटले दाखल केले पाहिजेत. मग तो गुटखा विक्रेता असो, गांजा विक्रेता असो किंवा वेश्या व्यवसाय करणार असो किंवा अन्य ते इंजेक्शन पुरवणार असो किंवा गोळ्या पुरवणार असो, जो जो यामध्ये असेल त्या लोकांच्या वरती कारवाई केलेली दिसली पाहिजे. नाहीतर मी बावीस तारखेला सकाळी विटा पोलीस स्टेशनच्या गेटवरती माझी सगळी माणसं घेऊन मी बसणार आहे. एवढाच मी आपल्या सगळ्यांना इशारा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सिंहसेनेच्या वतीनं पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण साहेबांनी ते सविस्तर मांडलेलंच आहे, पण त्यातूनही पुढे जाऊन आज संवेदन क्षेत्र म्हटलं जातं विटासारख्या शहराला. विटाच नव्हे तर माझं शिंदे सरकारला सुद्धा निक्षून सांगणं आहे की शिंदे भाऊ, तुमच्या बहिणी सुरक्षित नाहीयेत. आज विटासारख्या शहरात जर किलोनो कितीतरी किलोनो गांजा सापडतो आणि आज तर ते मेफेंटरमाइन सल्फाईड सारखं इंजेक्शन, ते इंजेक्शन घेतल्यानंतर मुलं सहा ते सात आठ तास धुंदीत असतात आणि त्या धुंदीत ते काही करू शकतात, अत्याचार करू शकतात, बलात्कार करू शकतात, एखाद्याचा मर्डर करू शकतात, स्वतःना काहीतरी आघात करून घेऊ शकतात. आणि हे सगळं घडतंय कुठं तर आमच्या विट्यात. बघा, विट्यात मी सांगेन वैभव दादा आहेत, सुहास भैय्या आहेत, पडळकर आहेत, तुम्ही सगळे एवढे प्रस्थापित लोक असताना या गोष्टी तुमच्या नाकासमोरून घडतातच कशा? आता निवडणुकीच्या तोंडावर बरेच निधी आले. मी तर सुहास भैयांना म्हणेन, भैया तुम्ही निधी आणला, तुम्ही रस्ते गुळगुळीत करचाल, तुम्ही बस स्टँड गुळगुळीत करचाल, पण त्यावरून चालणारी जी माझी तरुण पिढी आहे त्याचं काय? आज या अवैध धंद्यामध्ये जे मुली ओढले जातात, तरुण पिढी जी ओढली जाते, आज जर आज विचार केला तर साहेबांनी सांगितलं पाच ठिकाणी सर्रास वेश्या व्यवसाय चालू आहे आणि ह्या व्यवसाय व्यवसायात आज आमची सतरा अठरा वर्षाची मुलं ओढली जातात. मग ही मुलं काय करतात, घरी जाऊन घरी जाऊन आयांची बापांची कुठं दागिने चोरी कर, कुठं पैसे चोरी कर, त्यासाठी मर्डर कर, त्यासाठी दरोडे घाल, ह्यासारखे प्रकार का वाढायला लागले? तर ह्या अवैध धंद्यामुळे. आणि ह्या अवैध धंद्याला अवैध धंदे चालतात का हो? जर कुठं पिन पडली तर जर पोलीस प्रशासनाला कळत असेल तर मग हे धंदे का कळत नाहीत? हे कुणाच्या वर्दी असताना चालतं? जसं साहेब म्हटले की जर तुमची वर्दी हप्ते घेण्यापुरती मर्यादित असेल तर सिंहसेना ते कधीही खपवून घेतली घेणार नाही आणि घेतलं जाणार नाही. त्यासाठी सिंहसेनेकडून त्याची तीव्र दखल घेतली जाईल, याची पण दक्षता प्रशासनानं घ्यावीच. पण तरी पण मी प्रस्थापितांना पण सांगते की फक्त निवडणुकीपुरतं जनतेला त्यांनी गृहीत धरू नये. आज आया बहिणींची इज्जत, आया बहिणींची व्रत, आया बहिणींचं वास्तव्य आज विचार करा. बऱ्याच शिक्षण संस्था, कॉलेजेस विट्यात आहेत, बऱ्याच पंचक्रोशीतनं सगळी मुलं मुली इथं शिक्षणासाठी येत असतात आणि बऱ्याच वेळा इथं सगळी इंजेक्शन सापडले तरी सुद्धा त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. दहा दिवसापूर्वीच सेवन न्यूज लावलेली आहे की त्यात फक्त मुलंच नाही तर मुली सुद्धा त्यात गोवले गेलेले आहेत. मग विचार करा, मुलं आणि मुली जर सात आठ तास या मध्यधुंद परिस्थितीत असतील तर काय प्रकार आपल्याला पाहायला मिळेल? आणि हे सगळं ज्या ठिकाणी एवढं प्रशासन सक्षम असताना घडत असेल तर मग हे कुठं तरी पाणी उरते आणि ते नक्की पाणी कुठं मुरते हे सिंहसेना तिच्या माध्यमातून तिच्या पद्धतीनं ते हुडकून काढेलच. पण माझा प्रस्थापितांना म्हणा किंवा प्रशासनाला म्हणा तीव्र इशारा आहे की याची तीव्र दखल सिंहसेना घेतल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.